आता पाहिजे. तू खाल्लं ना मगाशी? काय खाल्लं? भाता खाल्ला? कुठं खाल्ला? पोटात. तू येडा आहेस ना? येडा आहेस? नाच एकदा, नाच नाच. ते मांजर कसं करतं? ते मांजर कसं करतं? काय? घे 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 घे. एकदा नाच, नाच एकदा. नाचून दाखव, नाचून दाखव. हे! नाचून दाखव. तू येडा आहेस ना? तू येडा आहेस? हाताची घडी घाल, हाताची घडी, हाताची घडी घाल, हाताची घडी घाल. काय?